दुष्ट माणूस सुद्धा चांगल्या मार्गावर चालायला लागतो आणि त्या साधू संतांच्या सानिध्यामध्ये उत्तम संगती तरले बहुत. साधू संतांच्या मार्गावरून चालत असताना आम्हाला त्यांनाही वंदन करणं आमचं कर्तव्य आहे. म्हणून
हो दुसरे नमन साधू संताला,
त्यांनी आम्हासी मार्ग दाविला,
हो त्यांनी आम्हासी मार्ग दाविला,
आठवण त्यांच्या कार्याला कार्याला शिक्षणाचा वारीला. पहिला मी
गण गायला गायला शिक्षणाच्या वारीला,
पहिला मी गण गायला गायला शिक्षणाच्या वारीला.
पहिला मी गण गायला गायला शिक्षणाच्या वारीला.
हो तिसरे नमन फुले दाम्पत्याला,
दुसरे नमन फुले दाम्पत्याला.
ज्या स्त्रियांसाठी शिक्षण म्हणजे पण ज्या महात्मा फुल्यांनी आपल्या पत्नीला शिकवून या देशातली पहिली शिक्षिका बनवलं आणि त्यांच्या माध्यमातून आज एवढ्या स्त्रिया आपल्या समोर बसलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. या समोर बसलेल्याच नाही तर आपण देशाच्या पंतप्रधान, राष्ट्रपती या पदापर्यंत स्त्रियांनी आपली योग्यता त्या ठिकाणी दाखवलेली आहे आणि त्याचं सर्व श्रेय हे महात्मा फुले दाम्पत्याला आपल्याला द्यावं लागेल, कारण स्त्रियांसाठी त्यांनी शिक्षणाची दारे उघडी करून दिली. म्हणून या शहराचं काय म्हणणं आहे?
तिसरे नमन फुले दाम्पत्याला, नमन
हो समाजाचा विचार ज्यांनी बदलला,
समाजाचा विचार त्यांनी बदलला,
आठवण त्यांच्या कार्याला कार्याला शिक्षणाच्या वारीला.
हो पहिला मी गण गायला गायला शिक्षणाच्या वारीला. हो पहिला मी गण गायला गायला शिक्षणाच्या वारीला.
क्रांती पर्वाला,
चौथे नमन क्रांती पर्वाला,
नाही त्यांच्या त्यागाला,
जोडत नाही त्यागाला.
माता भगिनींनो, ज्या साहेबांनी हा पालक प्रबोधन मंच निर्माण केला, हा मंचच निर्माण केला नाही तर गेल्या तीन ते चार महिन्यापासून तालुक्यामध्ये एक शिक्षणाचं वातावरण निर्माण केलं. प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत माझ्या जिल्हा परिषद शाळेतील प्रत्येक विद्यार्थी हा चांगल्या पदापर्यंत पोहोचला पाहिजे, माझ्या तालुक्याचा शिक्षणाचा आलेख हा उंचावला पाहिजे आणि माझा तालुका शिक्षणाच्या माध्यमातून मोठे मोठे अधिकारी देणारा तालुका झाला पाहिजे, हा विचार, ही तळमळ ज्या माणसाच्या मनामध्ये आहे ते तो माणूस म्हणजे आपल्या तालुक्यातीलच नव्हे तर आपल्या गावचा भूमिपुत्र आहे. आणि ही तळमळ आणि या तळमळीच्या माध्यमातून हा पालक प्रबोधन मंच आणि या मंचाच्या माध्यमातून शाहीर काय म्हणतात,
हो क्रांती पर्वाला,
नाही त्यांच्या त्यागाला,
हो सोडत नाही त्यांच्या त्यागाला.
पुढे नेऊ, थोडं स्लो, पुढे नेऊ त्यांच्या कार्याला, कार्याला
हो पहिला मी गण गाईला गाईला शिक्षणाच्या वारीला. हो पहिला मी गण गाईला गाईला शिक्षणाच्या वारीला.
अरे पाचव्या नमना पालक वर्गाला,
पाचवे नमन पालक वर्गाला,
हात जोडून सांगतो तुम्हाला.
अहो हात जोडून सांगतो तुम्हाला.
आणि या गणेश वंदनेमध्ये सर्वात शेवटी शाहीर आपल्या सर्वांना हात जोडून विनंती करतात की बाबांनो, आपल्या लेकरांचं भविष्य जर आपल्याला घडवायचं असेल, पैसा, शेती ही आपली संपत्ती नसून आपली लेकरं म्हणजे आपली संपत्ती आहे. आणि ही संपत्ती जर आपल्याला जपायची असेल, त्यांच्यामध्ये जर मूल्य रुजवायची असतील, आपला विद्यार्थी, आपलं लेकरू उद्या एखादा दहशतवादी होऊ नये, एखाद्या गुंड प्रवृत्तीचं होऊ नये आणि तो चांगल्या पदावर चांगल्या शिक्षणाच्या माध्यमातून गेला पाहिजे असं जर वाटत असेल तर त्यांच्या संस्काराकडे, त्यांच्या शिक्षणाकडे लक्ष देणं हे पालकाची सगळ्यात मोठी भूमिका आहे. म्हणून तुम्हा सगळ्यांना हात जोडून शाहिराचं काय सांगणं आहे,
हो पाचवे नमन पालक वर्गाला,
हात जोडून सांगतो तुम्हाला,
हात जोडून सांगतो तुम्हाला.
काय करायचं आहे? अहो साथ द्यावी आमच्या कार्याला, कार्याला शिक्षणाच्या वारीला. हो पहिला मी गण गाईला,
शिक्षणाच्या वारीला. हो, पहिला मी गण गाईला गाईला शिक्षणाच्या वारीला. पहिला मी गण गाईला गाईला शिक्षणाच्या वारीला. पहिला मी गण गाईला.